अजित पवारांची झेप कितपत आहे आणि ते कोणत्या थराला जाऊ शकतात हे शरद पवारांना अधिक माहिती. आणि शरद पवार न बोलता एखाद्याचा कार्यक्रम करायचा ठरवल्यानंतर कशा प्रकारे कार्यक्रम करतात हे अजित पवारांना चांगला माहिती आहे. आता अंजली दमानिया यांनी मागणी केलेली आहे की धनंजय मुंडे यांचे सी डी आर तपासा, टॉवर लोकेशन तपासा आणि त्यांना सह आरोपी करा, अशी मागणी केलेली आहे. जयंत पाटील यांनी अशी मागणी केलेली आहे की तुम्ही राजीनामा घेतला आहे हे प्रसार माध्यमातून आम्हाला कळालं, विधानसभेला कुठं कळालेलं आहे. सुप्रिया सुळेंनी असा आरोप केलेला आहे चार दिवसांपूर्वी की सुदर्शन घुलेंनी वाल्मिक कराडला तो व्हिडिओ कॉल केला हत्या केल्यानंतरचा, हत्या करत असतानाचा, आणि वाल्मिक कराडनी कॉल केला तो धनंजय मुंडे यांना, असं थेट सुप्रिया सुळे यांनी म्हटलेलं आहे. बाकी या सगळ्या प्रकरणामध्ये जे सह आरोपी आहेत, जवळपास दहा ते आरोपी आहेत किमान, आणि त्यांची नावं निश्चित करून धनंजय देशमुख, स्वर्गीय संतोष देशमुख यांचे बंधू, यांच्यासह अंजली दमानियांपर्यंत सर्वांनी ठणकावून सांगितलेलं आहे की त्यांना सह आरोपी करा. आणि इतकंच नाही, आता मुख्य आरोपी म्हणा किंवा सह आरोपी धनंजय मुंडे यांना केलं पाहिजे अशी मागणी आता जोर धरायला लागलेली आहे. मग आता शरद पवार मस्साजोगला येऊन गेले, त्याच वेळेला काही तासानंतर अजित पवार येऊन गेले. baramati ला काल मोर्चा निघाला. baramati च्या मोर्चामध्ये अजित पवारांवर जे काही लोकांनी रोष व्यक्त केलेला आहे तो फार महत्वाचा आहे. धनंजय देशमुख, वैभवी देशमुख यांनी आपल्या भावना व्यक्त करत असताना जो पोलीस तपासासंबंधी जो काही संशय येतोय याच्या संबंधी जो उल्लेख केलेला आहे तो अधिक महत्वाचा आहे. आणि एकूणच याविषयी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत की शरद पवार न बोलता कसा कार्यक्रम करत आहेत आणि दुसरीकडे devendrafadanvis आणि ajitpawar हे दोन महनीय सत्ताधारी नेमकं काय करत आहेत, धनंजय मुंडे यांचं काय चाललेलं आहे याविषयी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे बघा, अगदी सुरुवातीपासून आपण एक चर्चा सातत्याने केलेली आहे. तुम्ही बघा की मागच्या एक दीड महिन्यातले सगळे व्हिडिओ काढून बघा, शरद पवार हे राजकारणातले मोठे महावस्ताद असे राजकारणी आहेत. मग त्यांनी एकदा जर ठरवलं की एखाद्याचा कार्यक्रम करायचा एखादीची पाठ लोळवायची आणि त्यातली त्या तो तो जर दोषी असेल तर त्याची कुठलीही म्हणजे तमान त्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये माफ करायचं नाही. मग आता एवढी संवेदनशील घटना घडलेली आहे, क्रूर घटना घडलेली आहे, महाराष्ट्राचं मन दुखावलं गेलेलं आहे, मग लोकांनी अपेक्षा बाळगायची कोणत्या नेत्याकडून? मग शरद पवारांकडे त्या अर्थाने पाहिलं गेलं. आता मराठा आरक्षणाची मागणी चालू होती, आंदोलन चालू होतं, मग शरद पवार फूस टाकत आहेत, eknathshinde यांच्या कानामध्ये देखील ते कानमंत्र देत आहेत, ते आरक्षण भडकवून देत आहेत, असे आरोप झाले. आता धनंजय मुंडे यांचे शेकडो अपराध कसे पोटात घातलेले आहेत, त्याला कोणकोणत्या प्रकरणामधून वाचवलेलं आहे, शरद पवारांनी याच्या आधी एका मुलाखतीमध्ये सांगितलेलं आहे. आशिष जाधव लोकमतचे त्यांना मुलाखतीमध्ये त्यांनी सांगितलं होतं. आता स्वतः धनंजय मुंडे यांनी ज्यावेळेला विधानसभेच्या निवडणुकीमध्ये प्रचार सभा होती आणि लाडकी बहीण ते सगळं गुलाबी रंगाचं व्यासपीठ जे रंगवलेलं होतं, ज्यामध्ये लाडकी बहीण योजनेसाठी संपर्क, तर त्याच्यावर वाल्मिक कराडचा नंबर ठसठशीतपणे छापलेला होता. त्यावेळेला एक उमेदवार म्हणून एक म्हणून धनंजय मुंडे बोलले होते की दादांनी मला कोणकोणत्या संकटातून वाचवलेलं आहे, कसं केलेलं आहे आणि दादा मी त्याच्यातून कशी उतराई होऊ शकत नाही वगैरे, ते असं त्यांनी आपलं ऋण व्यक्त केलं होतं. आणि मग त्याच दरम्यानच्या सभेमध्ये शरद पवारांनी देखील धनंजय मुंडे यांच्यावर आरोप केला होता की परळीमधली गुंडगिरी आणि लोक काय म्हणतात याच्यावर जास्त लक्ष वेधलं. आता आज काय परिस्थिती आहे? आज हे जे काही सह आरोपी जे आहेत, शिवलिंग मोराळे घ्या, म्हणजे तो सारंग आंधळे घ्या, बापू आंधळे घ्या, हे सगळे जे लोक आहेत, बालाजी आंधळे, बापू आंधळे, बालाजी आंधळे घ्या, हे सगळे जे आहेत, डॉक्टर संतोष वायबसे घ्या, त्यांची पत्नी घ्या, पोलीस घ्या, राजेश पाटील घ्या, प्रशांत महाजन घ्या, हे सगळे जे आहेत हे आजही मुक्त आहेत. आता एकेकाचं जर काढायला गेलं तर आता शिवलिंग मोराळे बावीस एकतीस एम एच तेवीस बीजी बावीस एकतीस ही गाडी त्याची, मग ती मस्साजोगला अजित पवारांच्या ताफ्यामध्ये होती, मग त्या गाडीमध्ये वाल्मिक कराड होता असं बजरंग सोनवणे यांनी म्हटलं होतं. जितेंद्र आव्हाड यांनी असं म्हटलं होतं की या गाडीचं या गाडी ही गाडी घेतली मोराळे यांनी, त्यावेळेला त्याच्या गाडीसमोर नारळ फोडला होता तो धनंजय मुंडे. मग आता हीच गाडी वाल्मिक कराड शरण आला त्याही वेळेला होती, ही गाडी सगळीकडेच होती. मग हे एक उदाहरण झालं. बालाजी आंधळे ज्या पद्धतीने पोलीस स्टेशनमध्ये जातो फिरतो, त्या पोलीस अधिकाऱ्याला अरेरावी करतो, धनंजय देशमुख याला दम भरतो, अर्वाच्य बोलतो, हे सगळं तो बिनधास्तपणे का करतो? कारण की त्याच्या गाडीमधून आरोपी शोधाय शोधायला निघालेले आहेत पोलीस. त्यांनी जे आरोपी शोधण्यासाठी ती बालाजी आंधळीची त्या तांदळाची आंधळे का तांदळाची गाडी वापरली आणि तो असं बिनधास्तपणे म्हणतोय, हो मी काय म्हणजे मी ब्लँकेट खरेदी केले तर माझ्या घरच्यांसाठी खरेदी केले, त्याच्यात काय विशेष आहे? मग ते पोहोचले नेमके त्याच वेळेला हेच पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांनी चार नवीन बेड घेतलेले, कुणासाठी सगळं घेतलेलं आहे, हे सगळा तपशील आपण याच्या वेळ याच्या आधी अनेकदा ऐकलेला आहे. मग आता त्याला आरोपी नाही केलं पाहिजे का त्या शिवलिंग मोराळेला? पण नाही केलेलं. तो मार दिमागात सांगतोय की मी राष्ट्रवादी काँग्रेसचा पदाधिकारी कार्यकर्ता, आम्हाला सगळीकडे जावं लागतं असं तो सांगतोय. तांदळे तोच सांगतोय. ते संतोष वायबसे वगैरे ते तर काय कशा कशामुळे ते बोलायला तयार नाही. ते त्यांनी सगळ्या प्रकारचा पैसा पुरवला. राजेश पाटील, प्रशांत महाजन यांनी कशी मदत केलेली आहे हे सगळं आलेलं आहे. मग आता धनंजय मुंडे यांनी नैतिकतेच्या कारणाहून राजीनामा दिला. राष्ट्रवादी काँग्रेसचे तटकरे, सुनील तटकरे यांनी एक पत्र काढलं, त्याच्यावर लिहिलं की नैतिकतेच्या कारणावर राजीनामा दिला. आता तटकरे असो, अजित पवार असो किंवा स्वतः devendrafadanvis असो, यांना नैतिकता, धनंजय मुंडे यांनी कशी नैतिकता दाखवलेली आहे याच्याबद्दल ते बोललेले आहे. प्रत्यक्षात काय सभागृहाला माहिती दिलेली नाही. मग शरद पवारांनी पहिल्यापासून एक काळजी घेतलेली आहे. काय काळजी घेतलेली आहे? त्यांनी आधी स्वतः त्या बजरंग सोनवणे खासदार यांना केंद्रीय गृहमंत्री amitshah यांच्याकडे पाठवले, त्यांना सगळी माहिती की असं असं घडलेलं आहे. मग हे याची काळजी घेतली पाहिजे, कडक कारवाई झाली पाहिजे, कोणाचाही मुलाहिजा न बाळगता झाली पाहिजे आणि धनंजय मुंडे याच्यामध्ये आहे. आता बाला बाला बजरंग सोनवणे असतील किंवा इतर जण असतील, कुणी नाव घेतलं नव्हतं, परंतु ज्या वेळेला सुरेश धस यांचं सगळं त्यांना त्यांना मॅनेज करायचा प्रयत्न झाला, मग त्याच्यानंतर सुप्रिया सुळे वगैरे हे सगळे मस्साजोगला आले, ते बोलले आणि मग आता ते आंदोलन अधिक अधिक तीव्र झालेलं आहे. मग त्या एकट्या संतोष देशमुखची हत्या नाही तर महादेव मुंडे वगैरे हे सगळं असे प्रकरण आहे. मग ही जशी माहिती शरदचंद्र पवार गटाच्या सगळ्या आमदार खासदार यांना माहिती होती आहे, ती शरद पवारांना देखील आहे. मग तीच माहिती अजित पवारांना माहिती नाही का?
तीच माहिती devendrafadanvis यांना माहिती नाही का? सभागृहामध्ये कोणत्या हत्यारे कशा प्रकारे त्या वायर, गॅसची वायर, पाईप आणि ते कसं वायर, त्याचे काही फोटो स्वतः मुख्यमंत्री devendrafadanvis यांनी सभागृहामध्ये त्यावेळेला नागपूरच्या अधिवेशनामध्ये दाखवलं होतं. मग आता काल परवा ज्या वेळेला राजीनामा घेतला, दम दिला की नाहीतर मी तुम्हाला बडतर्फ करेल, राज्यपालांना सांगेन, हे ज्या वेळेला दम द्यायची वेळ आली ती का आली की हे सगळे फोटो, ते व्हिडिओ, हत्याचे ते सगळे इमेजेस बाहेर आल्या, हे सगळं झालं. मग हे यांना याचा अर्थ काय की हे सगळ्यांनाच माहित होतं. शरद पवारांना माहिती होतं, अजित पवारांनाही माहिती होतं, devendrafadanvis यांना देखील माहिती होतं. हे सगळं नाटक इतके दिवस का खेळलं गेलं, प्रश्न तो आहे. आणि लोक स्वतः ग्रामस्थ पुरावे आणून दे-, देतात आहे. आजही ते म्हणजे cid ला, एस I T ला लाजवतील अशा प्रकारे ते बोलत आहे. म्हणजे सहा डिसेंबर ते एकतीस डिसेंबर काय काय घडलेलं आहे, कसं कसं घडलेलं आहे, अगदी अठ्ठावीस मे ला काय घडलेलं आहे. धनंजय देशमुख सांगतात ते के के जी शिंदे वगैरे हे जे आवादा कंपनीचे व्यवस्थापक आहे त्यांचं अपहरण झालं, त्यांना कोंडून कसं ठेवलं होतं याची दखल काहीच पोलिसांनी घेतली नाही. त्याच्यानंतर हत्या झाली नऊ डिसेंबरला, त्याच्या आधी सहा डिसेंबरचं झालं. हे सगळं म्हणजे त्या काळात पोलीस काय करत होते हा प्रश्न आहे. मग हे गृह खातं कुणाकडे आहे? devendrafadanvis यांच्याकडे आहे. ते पोलीस कुठे आहेत? आरोपपत्रामध्ये कुठे आहेत? दिसत आहेत. त्यांना सहआरोपी केलंय का ज्यांनी काम चुकारपणा केलेला आहे, वाल्मिक कराडला सांभाळलेला आहे? आणि मग ज्या वेळेला वाल्मिक कराड हा पकडला जर गेला तर ते त्या आपल्या भोवती देखील फास लागू शकतो याची भीती धनंजय मुंडे यांच्या मनात निर्माण होणं ते स्वाभाविक आहे. मग धनंजय मुंडे वारंवार आधे अधून मधून प्रका म्हणजे प्रकाशात आले, भेटले लोकांना, नंतर आजारी पडले, हे सगळं जे झालं या सगळ्या काळामध्ये अगदी सातपुडा बंगल्यावर झालेल्या बैठकीचे ते अहवाल, ते खंडणीची बैठक, मग अंजली दमानिया यांनी जी आज तक्रार केली की ते त्या बैठकीचं काय झालेलं आहे, हे खंडणीचे कुठं बैठका झाली, हे सगळं वारंवार इतका उल्लेख केला जातो. लोकांना पाठ झालेला आहे, आपण अनेकदा त्याच्यावर बोललेलो आहे, तरी देखील धनंजय मुंडे यांचं आरोपपत्रात कुठं नाव असण्याची शक्यता नाहीये आणि ती अजिबातच त्यांना सहआरोपी केलं जाणार नाही. तर का केलं जाणार नाही? मग मोराळे तू ही गाडी घेऊन तुझी इकडे आहे तिकडे जा, ह्या सगळ्या सूचना कोणी दिल्या, ती बैठक कोणी घेतली, हे प्रश्न विचार. त्याच्याबद्दल धनंजय मुंडे अवाक्षरे बोललेले नाहीयेत. मग या वाल्मिक कराड एकतीस डिसेंबरला शरण येईपर्यंत आणि त्याच्यानंतरच्या आत्तापर्यंतच्या दिवसामध्ये अंजली दमानिया यांना म्हणजे त्यांना ते ज्या पद्धत तळमळीने जे प्रश्न उपस्थित करताय हे सगळे कुठं टॉवर लोकेशन काय, सी डी आर काय, हे खरंच सापडू शकतं का?
म्हणजे क्लाउडवर ते जर स्टोअर होत आहे सगळे सगळ्या गोष्टी मोबाईल मधल्या, ते क्लाउडला पण हात घालायला कमी करणार नाही. हे सगळे प्रकार झालेले असणार आहेत. काय केलं जाईल काही सांगता येत नाही. म्हणजे इतक्या पद्धतीने वाचवलं जात आहे आणि हीच शंका लोकांमध्ये निर्माण झालेली आहे. आणि आपण या चॅनलवर तेच बोलतोय की लोकांच्या मनात शंका आहे, त्याच्यामुळे ती शंका दूर केली जाईल का? आणि शरद पवार यांनी ठरवल्याप्रमाणे आता अजित पवारांची जी काही गोची सगळीकडून कोंडी करण्यात आलेली आहे, मग त्या कोंडीतून ते स्वतः कसे सुटतील आणि ते सुटल्यानंतर त्या राजकीय कोंडीतून म्हणा ते सुटल्यानंतर ते धनंजय मुंडे यांना वाचू शकतील काय, हे येणारा काळात सांगेल. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.